इगतपुरी तालुक्यातील उंबरकोन येथील दारणा धरणातील बॅकवॉटरमध्ये बिल्डरने स्वतःची मालकी जागा सोडून धरणाच्या हद्दीत जवळपास दोन एकरवर मातीची मोठी भर टाकून अतिक्रमण केले आहे. येथील ग्रामस्थांचा पानवठा व शेतात जाण्या येण्यासाठी पूर्वपार गावाकडे जाणारा रस्ता इगतपुरीच्या काही सरकारी अधिकाऱ्यांना हाताशी धरून चुकीची मोजणी करून अवैधपणे बंद केलेला आहे. याबाबत सरपंच आत्माराम सारुक्ते यांच्यासह ग्रामस्थांनी विरोध केला असता सदर बिल्डरकडून धमक्या दिल्या जात आहेत. याबाबत उंबरकोन ग्रामपंचायतीच्या वतीनं दारणा धरण अभियंता व इगतपुरीचे तहसीलदार अभिजित पारावकर यांना पत्र पाठवले आहे. धरणाच्या बॅकवॉटर क्षेत्रात अवैधपणे टाकलेल्या या भरावामुळे पूर्वपार रस्ता व पानवठा बंद होणार असल्याने गावातील नागरिकांना व त्यांच्या जनावरांना पानवठ्याचा वापर करता येणार नाही. तसेच या पानवठ्यात होणारे विधी, गणपती विसर्जन, देवी विसर्जन आदी धार्मिक कार्य बंद होणार असल्याने ग्रामस्थांनी तीव्र विरोध दर्शवला आहे.
इकडं सगळे परजा इकडे निघते, पण इकडे निघाय काय दुसरा रस्ता नाहीये.
पाणवठा
पाणी काय हा?
गाई वासरं धुईत्या, आपलं फुलाचा कपडा धुईत्या, पाणी वाहतात तिथून.
मग? एवढं पण झालं का कुठं जायला रस्ताच नाहीये ना.
तिथं उभा आहे, इथून ही पाण्याची किनारे, ही किनारे हे जे दगड खाली जे दगड दिसतात तिथं बायका मुलं सगळे लता कापडा धुतात, जनावर वासरं पाणी पितात. आणि हा जो इकडनं असा जो कोपरा आहे असा गोलाईमध्ये कोपरा, इथून एवढी जागा इकडं हडप केलेली आहे. आता इकडं आम्हाला शेतीला खाली जायला रस्ता नाही. यांनी सगळं चिखल माती करून आमचे ट्रॅक्टर जाणार नाही, नांगर जाणार नाही, वखर जाणार नाही, काही जाणार नाही. तेव्हा आम्ही गावकऱ्यांनी जायचं कुठून? माझी शासनाला विनंती आहे माझी, त्यांनी लव- लवकर याची दखल घ्यावा आणि ही माती लवकरात लवकर इथून हटवावा. आमची गावाची फार कोंडी झाली, आम्हाला कुठंच रस्ता आहे, एकमेव हाच एकच रस्ता आहे. एक पुरा गाव मिळून हा एवढाच रस्ता नाही, एवढीच दगड आहेत. कारण एकदा प- पाणी भरल्यानंतर हा तलाव आपण जिथं उभे आहोत त्या बांधाच्या किनाऱ्याला पूर्ण पाणी लाग लागलेलं असतंय. आज यांना जवळजवळ प- वीस- पंचवीस ते तीस फूट खाली अं, खोल तेवढी भरती केली, तेव्हा आम्ही जायचं कुठून, यायचं कुठून? का पाण्यात उड्या मारून मारायचं आम्ही.
जो गावचा पारंपरिक रस्ता आहे तो अ, काही समाजकंटकांनी पैसे घेऊन बंद केला आणि ग्रामपंचायतीच्या याच्यातून रस्ता काढला आणि जो वरचा एक ग- गट नंबर एकशे एक दोन तीन चार हा जो समज वाट होती ही पूर्ण त्यांनी त्यांच्या ताब्यात घेतली. तर तो अ, प- म्हणजे तहसीलदार यांनी तो मोकळा करून द्यावा, म्हणजे मग सर्व गोष्टी सॉल्व्ह होतात. कारण हा जो रस्ता आहे हा त्यांच्या ताब्यात गेला आणि त्यांनी अतिक्रमण केलं गावतेरावर, एवढी मोठी जमीन दाबलेली आहे. लोकांनी, गावातल्या लोकांनी जनावर चारायला कुठं जायचं, पा कपडे धुवायला कुठं जायचं बायांनी. पाणवठा ही एक महत्वाची गोष्ट राहते गावा गा- गावकऱ्यांसाठी, तर त्याच्यावर सुद्धा अत- अतिक्रमण झालेलं आहे आज सध्या लगेच. आणि खाली शेत, खाली जी शेत आहे तिथं जायला लगेच रस्ता नाही, कारण ती भरती आहे तीस फूट खोल पाण्यात. इथं जी भरती चालू आहे तिथं तीस फूट खोल पाणी आहे.
तुम्ही यांना विरोध केला नाही का काम चालू?
अहो का विरोध करायला काय ते सांगायचं का तुम्हाला लगेच अटक करू हे करू. आता अटक केल्यावर कुठं जामीन देत बसायचं आणि कुठं काय करायचं या लोकांबरोबर.